माझी मुलगी दिल्लीला एम्स हॉस्पिटलला गेलेली एका कॉन्फरन्सला आणि ती लहान आहे मुलगी, पहिल्यांदाच मुंबईच्या बाहेर गेली, दिल्लीला गेली. मी सोमा घाडीगावकर साहेबांचे जे बघतात सर्व काम, त्यांना फोन केला आणि म्हटलं, जर शक्य झालं तर महाराष्ट्र सदनला तिची व्यवस्था करता येईल का बघ. त्यांनी केलं, पण तिथे गेल्यानंतर काहीतरी अडचण निर्माण झाली. रात्रीचे वाजले होते 11:30 आणि ती तिथेच बसलेली होती. आम्हाला असं कळत नव्हतं की एक्झॅक्टली करायचं काय. मी त्याला फोनच केला नाही, मी फोन केला सोमाला. सोमाने साहेबांना सांगितलं, ह्या व्यक्तीने स्वतःहून तिला फोन केला, तिला सांगितलं जर काही अडचण आहे तर मी स्वतः महाराष्ट्र सदनला येतो आणि तुझी राहायची व्यवस्था करतो, काळजी करू नको. आमचं किती मोठं टेन्शन त्या दिवशी दूर झालं हे मला माहिती आहे. आणि मग अशा वेळी आपण ठरवायचं आहे की अशा व्यक्तीसाठी आपण काम करायचं की केवळ पैशाची मस्ती असलेल्या लोकांसाठी काम करायचं. 8 दिवसापूर्वीच साहेब, तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो की शरद पवार साहेबांनी आम्हाला बोलवलं. मी होतो, अर्चनाताई होत्या, प्रवीण भोसले होते, सुरेश भाईंशी ते फोनवरून बोलले, विक्टर रॉन्टस होते आणि त्यांनी जिल्ह्याचा काय चाललंय, परिस्थिती कशी आहे ह्याचा आढावा आमच्याकडून घेतला. मग आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी समोर उमेदवार कोण आहे हे सुद्धा विचारलं नाही. ते म्हणाले विनायक राऊत ना, नरेंद्र मोदी जरी उभे राहिले तरी विनायक राऊतच निवडून येणार. आदरणीय शरद पवार साहेब ज्यावेळी सांगतात त्यावेळी त्याचं वजन किती असावं, त्याचं गांभीर्य किती असावं हे आपण समजून घेतलं पाहिजे. सर, तुम्ही तर पक्षाच्या बाहेरून गद्दारी अनुभवली, आम्ही तर आमच्या घरातच गद्दार अनुभवलाय. आमच्या घरातच आम्ही गद्दार बघितलाय जो काल व्यासपीठावरून सांगतोय की आमचं फाटलंय, आम्ही एकत्र येऊ शकणार नाही आहोत. पण आम्ही तर हे कधीच गृहीत धरलंय, आम्ही ते फाटलंय हे गृहीत धरूनच चाललोय. आज जे काही आम्ही आहोत, जे काही आहोत ते संपूर्णपणे पूर्ण ताकदीनिशी आपल्या पाठीशी उभे आहोत. आणि त्याचबरोबर तुम्हाला साहेब अजून एक सांगायचं, जरी आडनाव सामंत असलं माझं स्वतःच, तरी पण तुमच्याच पाठीशी आम्ही उभे आहोत.